पिंपळगाव शहरातील अनेक समस्यांबाबत मनसेच्या वतीने निवेदन देऊन मागणी केली आहे की निफाड रोड परिसरात कचरा कुंड्या नसल्याने इतरत्र कचरा फेकला जात असून त्यामुळे जागोजागी घाणीचे साम्राज्य पसरलेले दिसते. तसेच नळाला होणारा पिण्याच्या पाण्याचा पुरवठा हा दूषित स्वरूपात असून नेहमीच गढूळ पाणी येत आहे. तसेच गावात जागोजागी स्ट्रीट लाईट बरेच दिवसांपासून बंद असून नियमित सुरू करण्यात यावे. तसेच रस्त्यांवर मोठे मोठे खड्डे पडलेले असून त्यामुळे नागरिकांना वाहन चालवताना कसरत करावी लागत आहे. तसेच यावर्षी भरपूर प्रमाणात पाऊस झाला असून जागोजागी मोठमोठाले खड्डे पडलेले असून थोडा जरी पाऊस झाला तरी नागरिकांना पायी चालण्यास देखील समस्या निर्माण होत आहेत. तसेच पिंपळगाव शहरातून अनेक प्रवासी मोठ्या प्रमाणात ये जा करतात. मात्र लांब पल्ल्याच्या बसेस या उड्डाणपुलावरून थेट जात असल्याने अनेक विद्यार्थी व प्रवाशांना याचा फटका बसत आहे. तर त्याबाबत योग्य ती उपाययोजना करावी अशी मागणी मनसेच्या वतीने पिंपळगाव डेपो मॅनेजर यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी मनसेचे संजय मोरे, राजेंद्र भवर, आदित्य खैरे, आशिष लिंगायत, निलेश सोनवणे व विद्यार्थी उपस्थित होते. Baswant N H three Digital, Pimpalgaon.